जय जिजाऊ, जय शिवराय. मुख्यमंत्री साहेब, ज्या वेळेस इलेक्शन लागलं त्यावेळेस तुम्ही माझी लाडकी बहीण योजना आणली आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला तुम्ही महिन्याला पंधराशे रुपये दिले. एकदम चांगली गोष्ट आहे फडणवीस साहेब, कारण तुम्ही महिन्याला प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये दिल्यामुळं तुमच्या लाडक्या बहिणी एवढ्या खुश झाल्या, भरपूर त्या खुश झाल्या की जेणेकरून तुम्ही जी त्यांना पंधराशे रुपये महिन्याला दिलं तर त्या पंधराशे रुपयेमधून काही जण पोटा पाण्याचं बघतात, ज्यांना रोज खाया प्यायचं सुद्धा अवघड आहे, उदरनिर्वाह निर्वाह अवघड आहे, ती त्यांचं त्या पंधराशे रुपयातनं चालू आहे. आणि काही महिला, काही लाडक्या बहिणी कोण साडी घेते तर कोण टिकल्याची डबी घेते तर कोण बांगड्या घेते आणि रोज घरात आपल्या आपल्या घरात नवऱ्याला म्हणतात, माझा माझ्या मुख्यमंत्री साहेबाची आमच्यावर कृपा आहे, आम्हाला महिन्याला पंधराशे रुपये येतात. पण फडणवीस साहेब, तुम्ही काय दिवसानं काय केलं माहितीये का? लाडक्या बहिणीला सावत्र बहिणीची वागणूक दिली. तुम्ही परत एक अशी त्रुटी काढली की ज्या बहिणीच्या दारात फोर व्हीलर आहे तिला लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. फडणवीस साहेब, तुम्ही सांगा का हो तिला तुम्ही सावत्र असल्याचं जाणीव करून देता? त्या बहिणीने तुम्हाला मतं दिली नाही ती का? तर तुम्ही ही सावत्र असल्याचं जाणीव करून देताय त्यांना. आणि ही एक त्रुट काढली. परत तुम्ही आता काय त्रुटी काढली तर तुम्ही असं म्हणताय की मागच्या आठ दिवसात म्हणत होता केवायसी करून घ्या, केवायसी करून घ्या, लाडक्या बहिणींनी केवायसी केली पाहिजे तरच लाडक्या बहिणीचा लाभ घेता येईल. ठीक आहे फडणवीस साहेब, आम्ही केवायसी करू, पण तुम्ही आ काल आणि आज एक त्रुटी काढली की तुम्ही असं म्हणत आहेत की केवायसी करायला डॉक्युमेंट्स काय लागतंय तर नवऱ्याचं आधार कार्ड किंवा वडिलांचं आधार कार्ड. तर फडणवीस साहेब, आपण मुख्यमंत्री आहात, तुमच्या एवढं तर नॉलेज आम्हाला नक्कीच नाही, पण तरी पण एक तुमची अडाणी लाडकी बहीण म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारते. फडणवीस साहेब, ज्या जी महिला घटस्फोटित आहे आणि तिचं जगणं पण मुश्किल आहे, तिला पोटा पाण्याला खायला काय नाही. आजपर्यंत तुमच्या लाडक्या बहिणी बहीण योजनेतनं तिनं खात पेत होती आणि ज्या महिलेचं वडील ह्या जगातच नाही तर त्या महिलेनं आधार कार्ड जोडायचं कुणाचं फडणवीस साहेब? काय त्रुटी काढायला लागलाय तुम्ही फडणवीस साहेब? तुम्ही लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून आमची मतं घेतली आणि जर चार महिन्याला सहा महिन्याला एक त्रुटी काढता, अशा करून तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी किती गाळल्या, योजनेतनं लाडक्या बहिणी किती कमी केल्या आणि रोज उठता आणि काय म्हणता, सरकारी तिजोरीवर प्रेशर आलंय. तर फडणवीस साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जे फालतू खर्च करता की कोणाच्या प्रोटेक्शनला एवढं पैसे, सदावर्तेच्या प्रोटेक्शनला एवढं पैसे, कुठे त्या हाकेच्या प्रोटेक्शनला एवढं पैसे, तर ही फालतू खर्च कोण आता सोशल मीडियावर म्हणताय तुमचा दिवाणाच सत्तर लाखाचा आहे. तर ह्या जी गोष्टी आहे त्या फडणवीस साहेब ही बंद झाल्या पाहिजे त्या. आणि माझी लाडकी बहीण योजना कायम चालू राहिली पाहिजे, माझी लाडकी बहीण जगली पाहिजे फडणवीस साहेब. काहीतरी अशा तुम्ही त्रुटी काढून लाडकी बहीण योजना माझ्या आया बहिणीच्या हातातलं पैसे तुम्ही घेऊ नका फडणवीस साहेब. कारण <clears throat> ज्या वेळेस पासून तुम्ही लाडकी बहीण योजना चालू केली त्यावेळेस पासून प्रत्येक लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर हसोय हसू, कारण त्या पंधराशे रुपयेतनं तिचा प्रत्येक प्रॉब्लेम होईल तेवढा ती त्या पंधराशे रुपये मधून सॉल्व करते फडणवीस साहेब. आणि ती बहीण आज तुम्ही जर ती योजना बंद केली <clears throat> किंवा त्रुटी काढून ते बहिणीला लाभ घेता नाही आला तर त्या बहिणीनं काय केलं पाहिजे सांगा? तर ते असं करून चालणार नाही फडणवीस साहेब. बाकीची फालतू कामं तुम्ही बंद करा आणि माझी लाडकी बहीण जगवा फडणवीस साहेब. जर ह्या तुम्हाला माझ्या लाडक्या बहिणी निवडून देऊ शकतात तर ह्या तुम्हाला पाडू पण शकतात, एवढं लक्षात ठेवा फडणवीस साहेब. आणि पुन्हा एकदा विनंती करते, तुम्ही काही पण त्रुटी काढू नका. ज्या महिला घटस्फोटित आहेत, ज्यांचं वडीलच या जगात नाहीत, ह्यांचं तुम्ही उत्पन्न कसं काढू शकणार? तुम्ही आम्हाला कशासाठी आधार कार्ड मागताय? तुम्ही आम्हाला आमच्या फक्त आमच्या आमच्या स्वतःच्या लाडक्या बहिणीच्या स्वतःच्या डॉक्युमेंट्सवर तुम्ही लाडकी बहीण योजना चालू ठेवली पाहिजे. धन्यवाद फडणवीस साहेब, तुम्ही असली चूक करू नका. लाडक्या बहिणी तुमच्यावर चवताळून उठतील.